उद्या अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण संदर्भात बैठक. उद्या चार तीन दोन हजार पंचवीस रोजी अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर, सातारा, सांगली यासह तेरा जिल्ह्यातून मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी हे आयोजन करण्यात आले आहे. सर्वांनी यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी प्रदीप सोळंकी यांनी यावेळी.
रामकृष्ण हरी, जय जाऊ. मी प्रदीप सोळंके. मोहोळला रात्री व्याख्यानाच्या निमित्तानं आलो असता आज श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूर आलो आणि या मंडळीच्या वतीनं आज इथं दर्शन घडलेलं आहे. जरांगे पाटलांनी उद्या चार तारखेला तेरा जिल्ह्याच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हा सुद्धा आहे. सोलापूर किंवा सातारा, सांगली इकडे जे जिल्हे आहेत, या जिल्ह्यांनी उद्याच्या बैठकीला बारा वाजता यावं. जरांगे पाटलाचं सुंदर नियोजन सुरू आहे. प्रत्येक गावात एक शिवसेवक मिळत आहेत. प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्याला या जबाबदाऱ्या वाटल्या जात आहेत. आणि अशा प्रकारचं एक संघटन बांधणी या महाराष्ट्रभर करून पुढची आंदोलनाची दिशा काय राहील, आरक्षणाचा लढा पुढे कसं नेता येईल, यासाठी जरांगे पाटील चोवीस तास प्रयत्नात आहेत आणि ते काम त्यांचं अजूनही सतत सुरू आहे. अजूनही ते स्वतःच्या कुटुंबाला वेळ देत नाहीयेत, पूर्ण वेळ समाजाला देतात. पण समाजाला माझं आव्हान आहे, या तेरा जिल्ह्याच्या लोकांनी उद्या चार वाजता, उद्या बारा वाजता चार तारखेला अंतरवाली सराटी येथे यावं, अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो.
कोणत्या विषयासंदर्भात भेट?
आरक्ष मराठा आरक्षणाची पुढची भूमिका काय राहील, पुढचं आंदोलन कसं करायचं, त्यामध्ये कोणानी कसं जॉईन करून घ्यायचं, याचं सगळं साधक बाधक विशेषतः चर्चा होणार आहे. कार्यकर्त्याच्या काही सूचना असतील तर त्या जरांगे पाटील ऐकून त्याची नोंद घेणार आहेत आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा ते प्रयत्न करणार आहेत.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.